नमस्कार मंडळी, मी आनंदी, Anandiabhijeet ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. फक्त एक वाटी बेसन पिठापासून अगदी अर्धा ते पाऊण किलो मोतीचूरचे लाडू बनवायला आज आपण शिकणार आहोत. तर इथे मी एक वाटी किंवा 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे आणि ते छानपैकी गाळणीने गाळून घ्यायचं आहे. ह्याने लम्स होणार नाही आणि सहजपणे त्याची बुंदी पडेल. आता हे बॅटर एकदम पातळ करायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये कन्सिस्टन्सी बघा. तर आता हे बॅटर 3 मिनिटांसाठी छान फेटून घेऊया आणि हे बघा, परफेक्ट बॅटर आपलं इथे रेडी झालेलं आहे आणि अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आता घरात बऱ्याच प्लास्टिकच्या पिशव्या पडलेल्या असतात, त्यापैकी जाड टेक्स्चर असलेली पिशवी घ्यायची आणि त्यात सर्व बॅटर ओतून घ्यायचं. पायपिंग बॅग असली तर अतिउत्तम. बॅग रबरने टाईट बांधून घ्यायची आहे आणि बॅगच्या टोकाला एअर तयार होईल तर ते व्यवस्थित हाताने प्रेस करून सर्व बॅटर टोकापर्यंत सेट करून घ्यायचं आहे. आणि आता जितक्या साईजची बुंदी हवी आपल्याला त्या साईजचं टोक आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता इथे बॅग तर पूर्ण भरून झालेले आहे, तर तुम्ही बघू शकता की आपलं हे बॅटर पूर्ण टोकापर्यंत सेट झालेलं नाही, तर हे हाताच्या साहाय्याने व्यवस्थित तिथे सेट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण टोकाला कट देणार आहोत. मागची साईडही तुम्ही रबरने टाईट बांधून घ्यायची आहे, जेणेकरून बॅटर हे कुठे लीक होणार नाही. मला जितक्या साईजची बुंदी हवी आहे मी तितकीच साईज ही कट करून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार साईज ही ॲडजस्ट करू शकता. आता हे बघा की छानपैकी सर्व बॅटर हे कसं एकदम एकसारखं पडेल, पण शक्यतो मोतीचूर लाडूसाठी एकदम छोटा कट द्यायचा आहे, जेणेकरून छान छोटे छोटे मोत्यासारखी बुंदी पडेल. आता एका कढाईमध्ये घ्यायचं आहे तेल. तेल हे 5 मिनिटं हाय फ्लेमवरती छान तापू द्यायचं आहे. टेम्परेचर हे आपल्याला पूर्ण तेलाचं सेम असायला हवं. तेल हे उकळलेलं नको आहे, नाहीतर पूर्ण बुंदी ही आपली टाकता क्षणीच जळेल. आता ही बुंदी छानपैकी शिजू द्यायची आहे आणि मगच ती कढाईमधून बाहेर काढायची आहे. आणि ती छान शिजल्याने तिची टेस्टही सुंदर येते. झाऱ्याच्या साहाय्याने पूर्ण बुंदीची साईड ही आपल्याला छानपैकी शिजवून घ्यायची आहे. सो फायनली इथे आपली बुंदी छानपैकी रेडी आहे. आता बनवूया पाक. तर पाकासाठी मी एका कपामध्ये साखर घेतलेली आहे आणि त्याच कपाने मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. तर हे छानपैकी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जवळपास त्याला 5 मिनिटं शिजवायचे, म्हणजे छान एक उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर गॅस बंद करून ते साईडला ठेवून द्यायचं आहे. आणि संपूर्ण ज्या आपली बुंदी आहे ती पाक थंड झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर पाकामध्येच आपल्याला 2 ते 3 ड्रॉप हे फूड कलरचे टाकायचे. तुम्ही पावडरचा फूड कलर वापरलात तर 1 चमचा पावडरचा फूड कलर त्यामध्ये टाकायचा आहे आणि संपूर्ण बॅटर छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. इथे जवळपास 12 ते 15 लाडू झाले होते, पण बाकीचे टेस्ट करण्यामध्ये संपून गेले, त्यामुळे मी फक्त 8 इथे लाडू दाखवलेले आहेत. तर रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत लवकरच. तोपर्यंत खात रहा, छान छान मस्त आनंदी रहा.